नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर उन्हाळी पदार्थांमधले मध्ये सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे भगरीची चकली. तर याच्यामध्ये अजिबात बटाट्याचा वापर केलेला नाही. तळल्यानंतर चौपट फुलणारी अशी ही भगरीची चकली, दिसायला पांढरी शुभ्र आणि काटेदार अशी ही चकली आहे. तर आतनं पोकळ आणि वरून कुरकुरीत अशी ही चकली तयार झालेली आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची, अर्ध्या तासात ती रेसिपी तयार होते. तर इथे आपण पाव किलो भगर घेतलेली आहे. काही ठिकाणात त्याला वरीचे तांदूळ देखील म्हणतात. तर ही भगर आपण बरोबर पाव किलो घेतलेली आहे आणि त्याच्या अर्धा शाबू घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी भगर अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. आणि वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम भगर आहे आणि एकशे पंचवीस ग्रॅम शाबू घेतलेला आहे. आता मीडियम गॅसवर हा शाबू आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. शाबू घेताना मी ओल्या कपड्याने थोडासा पुसून घेतला आहे, कारण त्याला पावडर वगैरे असते ती निघून जाते. तर आता इथे आपण भगर शिजायला ठेवणार आहोत. तर या त्याच वाटीने आपण तीन वाटी इथे पाणी घालून घेणार आहोत. म्हणजे एक वाटी भगर असेल तर तिप्पट पाणी घालायचे, म्हणजे छान भगर अशी मऊ शिजली जाते. पाण्याला उकळी यायची वगैरे काही गरज नाही. आता जी भगर आपण घेतली होती ती चांगली स्वच्छ धुवून घेतली. दोन तीन वेळा भगर धुवून घ्यायची. आता याच्यातलं पाणी काढून ही भगर यामध्ये घालून घ्यायची. भगर घातल्यानंतर सगळीकडून चांगलं हलवून घ्यायचं आहे. एक उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आहे. नंतर आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि चांगलं झाकण लावून भगर शिजवून घ्यायची. आता आपण जो शाबू भाजून घेतला होता त्याचं पीठ करून घेतलं. हे बघा, भगर ही छान शिजलेली आहे, अगदी मऊ असा भात तयार झालेला आहे. आता आपण सगळीकडून असा हलवून घ्यायचा. यामध्येच आता गरम आहे भात, मस्त भात शिजलेला आहे आणि भगरीची चकली अगदी मस्त होणार आहे. आता आपण जे शाबूचं पीठ करून घेतलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे. जमेल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे हे पीठ. आता आपण यामध्ये हिरवी मिरचीची भरड घालून घेणार आहोत. जे आपल्याला हिरवी मिरची नसेल घालायची तर लाल तिखट देखील घालू शकता, जे आपण उपवासाला वापरतो ते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. तर मी इथे पोहे खायच्या चमच्याने दीड चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ थोडंसं कमी घालायचं आहे, म्हणजे वाळल्यानंतर पदार्थ मीठ जास्त लागू शकतं. तिखटही कमीच घालायचं आहे, तळल्यानंतर ठसकाही उठू शकतो. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जमेल तेवढं चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला दुसऱ्या भांड्यात हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आहे आणि थोडंसं थंड झालं आहे थोडंसं थंड झालं आहे. आता आपण हे हाताने चांगलं पीठ मळून घेणार आहोत आणि तेलाचा वगैरे वापर करायचा नाही. उन्हाळी पदार्थ बनवताना तेलाचा वापर केला तर नंतर आपण भरून ठेवल्यावर त्याचा मेनचट असा वास येतो. इथे आपण चकलीचा साचा घेतला आणि त्याच्यामध्ये मळून घेतलेलं पीठ घालून घेतलं आहे आणि इथं आपण ह्याच्या चकल्या पाडून घेणार आहोत. तर ह्या चकल्या बनवताना उन्हात वाळवून घ्यायच्या, म्हणजे छान कडकडीत वाळल्या जातात आणि वर्षभर चांगल्या टिकतात देखील. तर हे बघा, असं याचे वेढे घालताना थोडासा अंतर ठेवायचा, म्हणजे त्या चांगल्या वाळल्या देखील जातात.
तर छान चकल्या पडतायत. याचा शेवटचा जो टोक असतो तो चांगला चिटकवून घ्यायचा आणि ह्या दिवसभर उन्हात ठेवायच्या. नंतरही दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात चांगल्या चकल्या वाळवून घ्यायच्या. अजिबात जाळी आळी वगैरे वर्षभर लागत नाही. दोन ते तीन दिवस उन्हात चांगल्या कडकडीत वाळवून घेतल्यात आणि आता मी तुम्हाला तळून दाखवते. इथे मी थोडंसं तेल घेतले, चांगलं गरम केलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि ही चकली आता तळून दाखवते. इथे मी दोन दोन वेळेच्याच अशा चकल्या करून घेतलेल्या आहेत. कमी तेलात ही चांगल्या चकल्या तळल्या जातात. अशा छोट्या छोट्या असल्या की आतनं पोकळ आणि बाहेरून कुरकुरीत अशा चकल्या तयार झाल्या आहेत. तळण्याऐवजी अशा कच्च्यासुद्धा चकल्या आणि शेंगदाणे खाल खाल्ले जातात. मस्त लागते टेस्ट. भरपूर प्रमाणात एकाच दिवशी बनवण्यापेक्षा थोडं थोडं करून असं बनवायचं. अर्ध्या तासात हा पदार्थ होतो आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.